नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
साहेब, आज गणेश चतुर्थी आपल्याकडे आपल्याला इथे झाली, काय सांगाल?
गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल, महाराष्ट्र असेल, आपलं भारतवर्ष असेल, किंबहुना जगाच्या पाठीवर जिथे जिथे आपले सर्व भाविक आहेत त्यांनी उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे, मनोभावे पूजा केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या शेतकरी राजाची प्रगती होऊ दे, गोरगरीब कष्टकऱ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी सुख येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी माझे व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने आणि मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने केलेली आहे.
दादा, याच वर्षी निवडणुका पण होणार आहे, याबाबत तुम्ही बाप्पांना काही साकडं घातली?
मला वाटतं की गणपती बाप्पाची आपल्याला शिकवण आहे, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे. आपण आपलं काम करत राहायचं असतं, निष्काम भावनेतून आपण सेवा करत राहायची असते. परमेश्वर त्याची नोंद घेत असतो, जनता जनार्दन त्याची नोंद घेत असतात.
ओके.